श्री स्वामी समर्थ. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण भरणी श्राद्धाविषयी जाणून घेतलं होतं. आज आपण बोलणार आहोत त्या दौहित्र श्राद्धाविषयी तुम्हाला मी थोडी माहिती देत आहे. दौहित्र श्राद्ध म्हणजेच दुहित्रा म्हणजेच आजे पाडवा, काही लोक त्याला धोतर पाडवा असंही म्हणतात. शास्त्रीय भाषेत त्याला मातामह श्राद्ध असं म्हणतात. भाद्रपद पितृपक्षाच्या नंतर अश्विन शुद्ध प्रतिपदा या तिथीस हे श्राद्ध करायचं असतं. ज्याप्रमाणे मुलांना पितृऋण असतं त्याचप्रमाणे मुलीने सुद्धा आपल्या वडिलांच्या विषयी काहीतरी कृतज्ञता ठेवावी या उद्देशाने ज्या विवाहित स्त्रीचे वडील मृत्यू पावलेले असतात आणि तिला मुलगा असतो, अशा मुलीच्या घरी तिचे वडील नातवाकडनं भोजन घेतात. म्हणजेच नातू त्याच्या आईच्या वडिलांचं आजोबांचं श्राद्ध करतो, यालाच मातामह श्राद्ध असं म्हणतात. मातामह श्राद्ध एखाद्या व्यक्तीला 3-4 मुली असतील तर त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर 3-4 मुलींचे विवाह झालेले असतील, त्यांना मुलगा असेल तर त्या सर्वांच्या कुटुंबामध्ये त्या सर्वांच्या घरी मातामह श्राद्ध करता येतं. एकीने केलं मग दुसरी करायचं नाही असं नाही. ज्या ज्या मुलीला इच्छा असेल आणि जिला मुलगा असेल ती मुलगी आपल्या वडिलांच्या मृत्यूनंतर वडिलांचं प्रथम वर्ष श्राद्ध झाल्यानंतर त्याच्या पश्चात ती मुलगी आपल्या मुलाकडनं मातामह श्राद्ध करू शकते. मातामह श्राद्धासाठी महत्त्वाची जी अट असते ती अशी की त्या स्त्रीला मुलगा असणं गरजेचं आहे. त्याचशिवाय जावयाच्या घरी सासरा येत असताना म्हणजे स्वर्गवासी वडील मुलीच्या घरी येत असताना जावई जिवंत असणं गरजेचं आहे. म्हणजेच जो मुलगा जो नातू श्राद्ध करणार आहे त्याचे वडील जिवंत असणं गरजेचं असतं आणि त्याचे वडील हयात असेपर्यंतच तो आपल्या आईच्या वडिलांचं श्राद्ध करतो. वडिलांच्या मृत्यूच्या नंतर ते श्राद्ध मात्र बंद होतं.
दुहित्रा या शब्दाचा अर्थच मुळात असा आहे, दुहिता असं मुलींना म्हणतात. दुहिता म्हणजे दोन कुटुंबांचं, म्हणजेच दोन कुळांचा जी हित करते, जी उद्धार करते, अशा दोन्ही कुळांची उद्धार करणारी ती स्त्री म्हणून तिला दुहिता म्हणतात. आणि दोन्ही कुळांचा उद्धार करणारी अशी ती मुलगी असल्यामुळे तिच्या वडिलांचं जे श्राद्ध आहे त्याला दौहित्र श्राद्ध म्हणजे दुहित्रा असं म्हटलं जातं. दुहित्रा श्राद्ध करत असताना म्हणजेच मातामह श्राद्ध करत असताना आपल्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार सर्व ठिकाणी ब्रह्मार्पण तंत्राने म्हणजेच केवळ ब्राह्मण भोजनाने ते श्राद्ध करण्याची पद्धत पडलेली आहे. परंतु एखाद्याला जर असं वाटलं, एखाद्या मुलीला किंवा एखाद्या नातवाला असं वाटलं की आपण हे श्राद्ध करताना सुद्धा आपण ज्याप्रमाणे आपल्या कुळातल्या पितरांचं श्राद्ध जसं करतो, महालय श्राद्ध वगैरे जसं करतो, अगदी त्याचप्रमाणे आपण आपल्या मातामह श्राद्धसुद्धा करावं. तर ते श्राद्धसुद्धा पार्वण श्राद्ध तंत्राने म्हणजे त्या मुलाचे आजोबा पंजोबा खापर पंजोबा म्हणजे मुलाच्या आईचे वडील आजोबा पंजोबा अशा श्राद्धत्रयीने पार्वण श्राद्ध पद्धतीने ते श्राद्ध करता येतं. त्या श्राद्धासाठी सुद्धा 5 ब्राह्मण भोजनासाठी सांगितले तर चालू शकतात. म्हणजे पितृस्थानी 3 आणि देवस्थानी 2 किंवा फक्त एकच ब्राह्मण सांगितला तरीसुद्धा ते श्राद्ध होऊ शकतं. याच्याशिवाय ज्यांना कोणाला प्रत्यक्षात ब्राह्मण भोजन घालणं शक्य नसेल किंवा इतर ब्राह्मणेतर समाजामध्ये इतर लोकांकडे ज्यावेळेस मातामह श्राद्धासाठी प्रत्यक्षामध्ये उपवास करून भोजन देणं शक्य नसेल अशा वेळेस केवळ ब्राह्मणाला शिधा दिला तरी चालू शकतं. त्याला अमान्य श्राद्ध म्हणतात. त्या दिवशी ब्राह्मणाच्या घरी जाऊन ब्राह्मणाला एका वेळेस 4 व्यक्तींचं पोटभर जेवण होईल इतक्या प्रकारचं धान्य कोरडा शिधा द्यायचा असतो. याच्याशिवाय एका चांगल्या भोजनाला जेवढा खर्च येतो, मिष्टान्न भोजनाला जेवढा खर्च येतो तेवढी त्यावर दक्षिणा द्यायची असते. याच्याशिवाय सप्तधान्य दान करायचं असतं. हे जरी आपण केलं तरीसुद्धा त्या मुलीला आपल्या वडिलांच्यासाठी काहीतरी कृतज्ञता भाव ठेवल्यासारखं होऊ शकतं. त्यामुळे ते सुद्धा मातामह श्राद्ध होऊ शकतं. याच्याशिवाय ज्या कोणाला हे सुद्धा शक्य नसेल अशांनी केवळ हिरण्य श्राद्ध म्हणजेच 4 व्यक्तींच्या भोजनासाठी येणारा खर्च किंवा आपल्या यथाशक्तीने गुरुजींना दक्षिणा देणं, यालासुद्धा हिरण्य श्राद्ध तंत्राने आपण हे श्राद्ध करू शकतो. मातामह श्राद्धाच्या विषयी आणखीन काही लोकांना शंका निर्माण होण्याची शक्यता असते. बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा कुटुंबामध्ये नवरात्राचे उपवास जे असतात ते बहुतेक स्त्रिया करतात. आता मुलींना हा प्रश्न पडतो, माझ्या वडिलांचं श्राद्ध तर करायचं आहे, पण वडिलांचं श्राद्ध करत असताना मला तर उपवास सुरू झाले आहेत आणि पहिल्या दिवशी मी वडिलांचा प्रसाद घेत असताना मग मी उपवास सोडायचा कसा? माझा उपवास जर सोडला तर आमची कुलदेवी आमच्यावर नाराज होणार नाही का? कुलदेवी रुष्ट होणार का नाही? असा जर ज्यावेळेस विचारत असेल अशा वेळेस मनात कुठलीही शंका आणण्याचं कारण नसतं. कारण हे जे व्रत आहे हे व्रत नाही, ही जी श्राद्ध आहे हे श्राद्ध त्या दिवशी आपल्याकडे मुळामध्ये नवरात्र देवीचे घट बसत असतात. देवीचे घट बसणं वगैरे हे जे आहेत घरातल्या पुरुषांचं काम असतं. पुरुषांनी देवीचे घटस्थापना वगैरे करायची असते आणि त्या स्त्रीने उपवास करणं जर शक्य नसेल तर त्या दिवशी उपवास अगोदर वडिलांचा प्रसाद घेऊन नंतर उपवास सुरू केला चालू शकतो. मात्र प्रसाद घेतल्यानंतर आपल्याला संध्याकाळीपासून उपवास सुरू करायचे असतील तर त्यापूर्वी एकदा पुन्हा स्नान करणं गरजेचं असतं. स्नानानंतर पुन्हा तो उपवास आपल्याला केलेला लागू पडतो. याच्याशिवाय दुसरा एक विचार तर असाही असतो का नैवेद्याचं सगळं ताट वाढून घ्यायचं, तांदूळ न लावलेली खीर जी आहे, दूध आहे, ते ती प्रसाद म्हणून घेऊ शकते, ते उपवासाला चालणार आहे, त्याने उपवास मोडणार नाही. फलाहार ती घेऊ शकते. याच्याशिवाय जर श्राद्धाचा स्वयंपाकच जर तिला भोजन करायचं असेल तर तिने तो स्वयंपाक न खाता केव्हा वाढून घेतलेल्या ताटाचा किंवा वास घ्यायचा, म्हणजेच ते ग्रहण करायचं, खायचं नाही, फक्त वास घ्यायचा. ते जर केलं तर देवीचाही उपवास मोडत नाही आणि वडिलांचाही प्रसाद घेतला नाही असं होत नाही, दोघांचाही मान राखला जातो. त्यामुळे उपवासाची त्यात कुठल्या प्रकारची अडचण नाही. मात्र आपल्याकडे जो मनुष्य किंवा जो ब्राह्मण जेवायला सांगायचा आहे त्याला नवरात्राचे किंवा त्या दिवशी असणारा वाराचा वर उपवास नको. ह्या वर्षी दिनांक 15 ऑक्टोबर 2023 रविवार या दिवशी मातामह श्राद्ध आहे, म्हणजे अश्विन शुद्ध प्रतिपदा त्या दिवशी आहे. त्या दिवशी मातामह श्राद्ध करायचं आहे. मातामह श्राद्धालाच काही लोक धोतर पाडवा असंही म्हणतात.
त्यालाच आजे पाडवा असंही म्हटलं जातं. तर मातामह श्राद्ध केल्यामुळे मुलींनासुद्धा श्राद्ध केल्याचं फळ प्राप्त होतं. आणि काही वेळेस असा प्रश्न होतो आजच्या काळामध्ये, अनेक जावयांना प्रश्न असा पडू शकतो की जर आमचे मेहुणे श्राद्ध करतात, त्यांच्या वडिलांना जर ते जेवू घालतात, तर आम्ही हे करण्याची काय गरज आहे? मुळामध्ये तसं नाही आहे. ज्याप्रमाणे आपण ती आपली पत्नी कन्यादानामध्ये ज्यावेळेस आपण सप्तपदी करून घरी आणतो त्यावेळेसच आपण तिच्या वडिलांना वचन दिलेलं असतं की आम्ही ह्या मुलीचे जे जे काही कर्तव्य आहेत दोन्ही कुळातले त्या त्या कर्तव्यांना आम्ही <coughs> पार पाडणार आहोत. आणि त्यामुळे तिच्या भावाने जरी श्राद्ध केलं असलं तरी मातामह श्राद्ध ज्या जावयाला मुलगा आहे त्याने आपल्या सासऱ्याचं श्राद्ध आपल्या मुलाकडनं मातामह श्राद्ध हे केलं पाहिजे. धन्यवाद.